नमस्कार मंडळी, झालं तुमचा संध्याकाळचा चहा पाणी. तर हे बघा इकडं माझं चालू आहे बघा हे मिरच्या आणि लसूण कुटणं. या मंडळी मिरच्या लसूण कुटायला माझ्यासोबत बघा आमचा हिटलर.
नमस्कार भावांनो बहिणींनो, चला चालली आता स्वयंपाकाची तयारी.
हम्म
स्वयंपाकाचा बेत काय काय आहे पाच.
काय आहे?
आज पिठलं आणि बाजऱ्याच्या भाकरी,
झुणका भाकर,
झुणका भाकर आणि सोबत ठेसा. हे मस्त.
त्या ठेसाठीच मी इकडं मिरच्या कुटू राहिलोय. पण आता मला हे सांगा, मी मिरच्या कुटू का कॅमेरा धरू?
तू मिरच्या कुठू नको, माझ्याकडे दे, तू कॅमेरा धर. कुठते मिरच्या.
मला ये रिजेवर आलं तर कुटायचं, आता ते पण मम्मी कुटून टाकेन.
हम्म बाबरा,
इकडं आता मम्मीच घेईन ते पण कुठं. मम्मी चालली काय काय करू राहिली, अजून लसूण सोलू राहिली मम्मी.
अजून लसूण सोलते ना. एवढा चहा काऊन नाही प्याला?
<laughs>
कामावून आलाय आणि पास झोपलाय मोबाईल घेऊन सनी, चहा प्याला नाही. आज मी मस्त दूध डेअरीहून दूध आणलंय. हे पा, तुम्ही म्हणतात ना की तुम्ही ताई तुम्ही पुड्यातलंच दूध डायरेक्ट पुडा फोडतात आणि चहात पातेल्यात वतितात.
म्हशीचं दूध होतं.
मी आज दूध दूध डेअरीहून दूध आणलं, तर पिवलं, त्याला मस्त चहा बनवली, एक नंबर चहा लागली प्यायला.
हम्म
आणि त्याला मस्त त्या दुधाची चहा बनवून ठेवली. तर असं लोळायला लागलाय, चहा प्यायला नाही.
जाऊ दे.
आणि रोज पुड्याचं दूध राहतंय, एका चढ एक उडी पडती चहा प्यायला. त्या पुड्याचं दूधच काय झालं काय माहिती ना, दोन चार दिवसापासून अजिबात चांगलं लागू नाही राहिलं.
हम्म आंबट आंबट लागू लागली चहा.
हा, त्याच्यामुळे आज म्हणलं आपल्याला जाऊन दुधाचं दूधच आणलेलं पुरतंय, तेव्हा चहा चांगली लागते.
हम्म
चला आता पिठलं बनवायला काय काय घेते मी तुम्हाला दाखवते. कुठं इथं बनवायचं का चुलीवरच बनवायला जायचंय?
चुलीवरच बनवू ना.
पिठलं चुलीवरच बनवायचंय.
पिठलं बनवू गॅसवर, भाकरी बनवू चुलीवर. हम्म
आता हे पाय मिरच्या आणि लसूण कुटून घेते. पुढं काय काय मटेरियल टाकते दाखवते मी तुम्हाला.
हम्म कुटा कुटा.
ठेवली पहा आता कढई, तपली आपली कढई. टाकते आता थोडं तेल. आपण टाकलं तेल. आता तेलामध्ये काय टाकायचंय, हे पहा इकडे घेतली अर्ध्या चमचा मोहरी, अर्ध्या चमचे जिरे, इकडे घेतली पहा हळद, हे घेतलंय मीठ, हे मीठ घेतलंय.
हम्म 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 बस एवढंच.
हे आहे ना ठेचा वाटलेला, बेसन पीठ घेते ना आधी, अर्धा तर टाकू दे.
बेसन बेसन. हम्म
कांदा सांगितलंय का?
हम्म
चला टाकू आता आपण मोहरी.
जिरे मोहरी टाकू. जिरे मोहरी तडतडली कांदा टाकू. घेऊ पा तिखट टाकून सगळं. इकडे घेतलं बेसन, आता घेऊ कालून.
हम्म. बघा मंडळी, आता हे बेसनाला मस्त मिक्स करून घेईन मम्मी. आता हे बे- बेसन करते.
हळद कधी पण बेसनात कालवतानाच टाकायची, कारण मग ना चांगला कलर येतो. तेलामध्ये कसं ते करपून जाते,
हम्म उदगीर लागली मग हळद.
करपते ना मग ते करपल्याला मग ते कलर नाही येत चांगला.
हा.
त्याला देऊ टाकून.
बघा मंडळी, ते आपलं सगळं फोडणी म्हणजे आता बेसन त्याला टाकून मम्मीनं तीन त्याला मस्त हलवून <coughs> ठसका झाला मग. हे बघा इकडे मंडळी, काय हे बघा हक्का नूडल्स. आपण रविवारच्या बाजारामध्ये गेलतो ना, तिथून आणला बघा हक्का नूडल्स. आता उद्या रविवार आहे, सुट्टी आहे आपल्याला कॉलेजला, तर चालला विचार उद्या याला बनवून खावा म्हणून. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला याची म्हणजे रेसिपी पाहिजे का, हे पण बनवताना दाखवतो तुम्हाला. तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला दाखवू का नको. तर हे बघा मंडळी, आता चुलीवरती चालू आहे आपल्या बाजरी, बाजराचं बाजरीचं ना मग बाजरीच्या भाकरी चालू आहे मस्त चुलीवर. घरामध्ये पिठलं शिजलेलं आहे आणि चुलीवरच्या बाजरी भाकरी मस्तच बेत आहे, बेत आहे आजचा पण मंडळी. तर बघा मंडळी, भाकरी तर झाल्या तिकडे आपल्या. आता चालू आहे आपल्या खरड्याची तयारी. हे बघा मस्त खरड्यासाठी मिरच्या भाजून गेली मम्मी. काय काय टाकणार त्या खरड्यामध्ये मा?
काय नाही, लसूण टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि वाटून घेणार आहे.
हा तर का कोथिंबीर नाही मंडळी बघा.
कोथिंबीर नाही ना?
आता खरड्यामध्ये लसूण म्हणलं तर खरड्याचा वाढते बघा, एक नंबर लागत असतो खरडा त्यानं.
हा
तर तुम्ही पण बनवला कधी तर मस्त लसूण टाकून बनवा. आणि तुम्ही कसा कसा खरडा बनवता आम्हाला हे पण सांगा. आमच्या मम्मीला एकच माहिती आहे वाटतं.
हा, मला एकच माहित.
बघा मंडळी, खरडा बनवायला बसली मम्मी. आता चूलचा जाळा लावून आलं तर का आणि ती गरमी होऊ राहिली. आता चुलीच्या पुढं बसल्यावर थंडी थोडी वाजन मम्मा, एसी सारखी काय राव थोडी येणार आहे. तर आता मिरच्या सुद्धा तुला भांडू राहिला.
एसीची हवा कुठं आपल्या नशिबात आहे, काहीच नाही.
हम्म.
नाचायला.
बघा मंडळी मिरच्या कशा नाचू राहिल्यात. बघा मंडळी मिरच्या घेतल्या उतरून खाली, आता त्याच्यावर मीठ वगैरे टाकलंय. पण त्याला बारीक कशा करणार मम्मा?
आता हे वाटीनच करणार मी बाहेर असं.
वाटीनं कसं असं या का मंडळी, असा बनवते आमचा खरडा मंडळी, मस्त वाटीनं बारीक करून. बघा मंडळी भाकरीचं टाकणं झालं आपल्या. आता इडलं नाही आपला कढई कॅटली आणि चटई घेऊन पप्पा घेऊन गेले बघा आपला खरडा पुढं, आणि मी घेऊन चाललो एक आपली खुर्ची.
या पहा असं बेत आहे आज आपल्या जेवणाचा. पिठलं, ठेचा, कांदा, बाजरीची भाकर आणि या पहा या सकाळच्या पोळ्या, हे चपात्या.
हम्म.
या असं बेत आहे सगळ्या आज जेवणाचा. या तुम्ही पण जेवायला या. पिठलं भाकर खाया, पिठलं आणि बाजरीची भाकर खायला या तुम्ही पण. चला करतो आता आम्ही जेवण सुरू.
तर बघा मंडळी आता नेमकंच आपले जेवण झालेले आहेत, तुमचे पण जेवण झाले असेल. आता चालू आहे बघा झोपायची तयारी आपली. काल मम्मीने गोळ्या घेतल्या नव्हत्या, तर तिला काल बरं नव्हतं वाटत, तरी सण संकट होता अंग. काल घेतलं ना? नाही आज घेतल्या वाटतं गोळ्या.
हा नाही ना, रात्रीच घेतल्यात गोळ्या, आज नाही घेतल्या.
हा परवा नव्हत्या घेतल्या त्या.
रात्री ना रे बाळा, म्हणजे शुक्रवारच्या संध्याकाळी घेतले. आज आहे शनिवार, आज शनिवारची एक तारीख आहे.
हम्म.
कितवा महिना चालू झाला?
अकरावा
अकरावा महिना. महिना कोणता आहे महिना नाही ध्यानामध्ये.
ऑक्टोबर असेल.
ऑक्टोबर एक नाही नाही
हा ऑक्टोबरच आहे.
बदलावा लागेल
नाही दहावाच महिना चालू आहे आपला अजून, बदलत नाही आपण, बदलत नाही.
आपण बदलला नाही, कॅलेंडरच बदललं नाही अजून.
हम्म.
तर मी काल काल खाल्ल्या होत्या गोळ्या, बरं वाटू राहिलं ना मला आता.
ना.
हम्म.
आज हा आहेत गोळ्या, पण मी खातच नाही.
कॅलेंडर बदलायचं का?
मला गोळ्या खायचं पहिलं जीवावर आहे,
कॅलेंडर बदलायचं
गोळा खायची वर आहे.
नाही आवडत, पण आज बरं वाटायला
नवा आहे काय?
महिना बदलायचा.
लागलं.
आणि मला नक्की सांगा आपल्या बेस्टची रेसिपी कशी झाली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आम्हाला कमेंट्समध्ये.
हा बाजऱ्याच्या भाकरी आणि ठेसा खायला तुम्ही नक्की या.
हा.
आता हिवाळा चालू झालाय ना, तर बाजरीची भाकर चांगली लागते. मस्त चुलीवरची बाजरीची भाकर, पिठलं आणि ठेसा नक्की या खायला तुम्ही. माझ्या ज्या ताईला आवडत असेल त्या ताईनं नक्की यावा, खरंच बनवून खाऊ घालीन मी तुम्हाला. या ह्या व्हिडिओला आम्ही आता इथंच थांबवतो. नक्की या तुम्ही, या व्हिडिओला आम्ही इथंच थांबवतो. चला बाय बाय.
कोणता लावायचा ह्यो कॅलेंडर?